बोला बोला बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. बोला बोला बोला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कल्लाप्पा दादा नमस्कार, कसे आहात आपण? शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. चहा नाश्ता झाला का कल्लाप्पा दादा? Like done, thank you thank you thank you Kallappa दादा, thank you. चहा झाला, ओके ओके. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट.
डोंगराच्या खाली घर आहेत बघा सगळी ही. समोर दिसत का मोठी मोठी झाडं, ते सगळं डोंगर आहे, जंगल आहे पूर्ण ते. गोव्यात आहे सध्या मी आत्ता. दीपालीताई नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात आपण? चहा नाश्ता जेवण झालं का? सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. 2 number like done. Thank you, thank you, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. ला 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 ला. दादा नमस्कार, आम्ही मस्त, तुम्ही कसे आहात? तुम्ही पण एकदम मस्त, तुमच्या आशीर्वादाने. नाईट बूट बूट बूट. दादा नमस्कार, आम्ही मस्त आहे, तुम्ही कसे आहात? <laughs> नाईट बूटचं काय, मोठा माणूस आहे नाईट बूट. दादा हे काय आहे नाईट बोट? हे एक रोबोटचं काम करतं, रोबोटचं काम करतं, सॉफ्टवेअर आहे ते. ज्यावेळेस आपण नसेल तर त्यावेळेस ते रिप्लाय पण देतं, अनवॉन्टेड कमेंट्सला ब्लॉक पण करतं. खूप काही फीचर्स आहेत त्यात. त्याच्या हातात ब्ल्यू मिळालं तर सगळ्यांना ब्लॉक करायला पण चालू करतं ते. <laughs> बोला बोला बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हे तुम्ही केला आहे का? हो, मीच केलेलं आहे ते. विजय दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. कसे आहात दादा आपण? आणि लाईव्हमध्ये आल्याबद्दल हार्दिक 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 स्वागत. विजय दादा, गोवा गोवा, मी आता गोव्यात आहे बघा. श्री स्वामी समर्थ. सोना दिदी आलेली आहे माझी, नवीन आले त्यांना नमस्कार. हो भारी. आणि जे नवीन आले त्यांना नमस्कार. हां, साईड हाय, रामकृष्ण हरी. प्रिय सोनाक्षी ताई, तुम्हाला आमच्याकडून good morning, good morning, good morning. आंबे बेरल्या बीचवर आहे का? नाही नाही नाही, इकडं फोंड्यात आहे, फोंड्यात आहे मी. पोंडा पोंडा. ओ हो माय गॉड. नाईट बोट दादा नमस्कार. काशी दादा एकटेच गेले का गोव्याला? हो ताई, आपलं कसं आहे, टूर्स अँड ट्रॅव्हलचं बिझनेस आहे. गाडी असते आपली भाड्याने, भाडे घेऊन आलो. वहिनीला घेऊन नाही काय गेले? नाही नाही हो, वहिनी शॉपमध्ये आहे ना. तुमची वहिनी शॉपमध्ये बसलो आहे. दीपाली ताई, चहा नाश्ता झाला का? दीपाली ताई, काय चाललंय? बोला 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 सर्वांनी. हो ताई, या जेवण झालंय माझं. तुमचं झालं का चहा नाश्ता ताई? बोला बोला बोला. आवरले का काम? एवढ्या लवकर कशी कोणाची कामं आवरतील? तुम्ही पण लेडीज, त्यांनी पण लेडीज. घरातली कामं किती जरी केले तरी लवकर संपणार नाही. आवरलं का काम? बोला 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 बोला.
बापरे, नाईट बोर्ड मला काही सांगतं काय? सिम्बॉल टाकू नको. हो म्हणायचं नुसता, हो म्हणायचं. काय म्हणायचं? हो. काही टाकत नाही बाबा म्हणायचं. दीपालीताई, काम आवरत आहे. त्याला असं रागाने बघितलेलं सिम्बॉल टाका. आज थोडीशी मी दुःखात आहे. काय झालं दीपालीताई, काय झालं? दादा, चहा नाश्ता झाला का? हो, मगाशी नाही का तुम्हाला मी बोलत बोलत इडली खाल्ली आणि चहा पण पिला. काय झालं दीपालीताई? दीपालीताई, काय झालं? बोला बोला हो, सांगा सांगा हो. पोंडा फिरायला चांगला आहे. हो. हे नाही काय बघा, ही ब्ल्यू बिल्डिंग आहे ना, ही त्यांची बिल्डिंग आहे. मी ज्यांना आणलं त्यांची बिल्डिंग आहे. अहो, आता जेवण वगैरे झालं नाही. 2 मिनिटापूर्वी फोन आला माझ्या मामीची वहिनी वारली. अरे बापरे. ऑन आहे दादा. चालेल चालेल चालेल. काय? अरे वाव, काशी दादा. सीमाताई बोला, आमच्या इथून गोवा जवळ आहे. हो का विजय दादा, तुम्ही कुठून आहात? बोला मग विजय दादा, तुम्ही कुठून आहात? सीमाताई, कसे आहात? आणि अय्यो, दाजी आलेले आहेत. दाजी नमस्कार. हो नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात आपण? मी कोल्हापूरचा आहे, मुंबईला कामाला आहे, स्वीटमार्टमध्ये स्टोअर मॅनेजर आहे. हा बरोबर बरोबर. विजय दादा, तुम्ही बोलला होता मला, बरोबर. आणि मी सांगलीचा आहे. आणि दाजी साहेब नमस्कार, कसे आहात आपण? हो नाईट बोर्ड दादा, दीपाली ताई नका काळजी करू. चहा नाश्ता झाला का? हो. आंघोळ झाली का दादा? अंगावर पाणी ओतून घेतलं थोडंसं. आई, आमची एवढी ओळख नव्हती, पण वय काहीच नव्हतं. अरे बापरे, चालायचं. ऑन आहे, 5 मिनिटात येते दादा, चालेल. आमच्या जयाताईचं नाव कसं सांगतं बघा दीपालीताई. जयाताई जोमात, बाकी सर्व कोमात. जय श्रीराम, जय श्रीराम, thank you. नगरपालिकाची गाडी आली. हो, हे काय इकडं आली.
<coughs> सांगलीमध्ये कुठे? विश्रामबाग, विश्रामबाग, विश्रामबाग. चला दादा, bye bye. Thank you, thank you, thank you. Yes Kamat. विजय दादा, काशी दादा, सीमाताई बाय बाय. आणि तिघांनी पण काळजी घ्या स्वतःची. हो, आणि दीपाताई, तू काय टेन्शन घेऊ नको, काळजी घे बाई, सगळं व्यवस्थित होतं. सीमाताई, तुमची पण कमेंट ऍड करतो थांबा. सीमा म्हणून टाका, सीमा म्हणून. नमस्कार ताई. नमस्कार मंडळी. नाईट बोर्ड दादा, मी सिम्बॉल टाकतच नाही, असं काय पण नका टाकू वर का माझं नाव घेऊ. <laughs> गणेश दादा नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सीमाताई, सीमाताई म्हणून टाका, नाहीतर नुसतं सीमा म्हणून टाका. बोला बोला बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. गणेश दादा, कशा आहात आपण? स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चहा झालं का? जेवण झालं का? विश्रामबाग पोलीस स्टेशन समोर आमचं घर आहे. होय का विजय दादा? मग आल्या तर मला नक्की भेट द्या विजय दादा. लक्ष्मी मंदिर कॉर्नरला माझं शॉप आहे. सीमा, हां बघा कसं, सीमाताई सध्या व्यस्त आहे, बोलण्यासाठी भेटण्यासाठी विशेष अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. कसं आहे सचिन दादा? Hi hi hi, good morning. स्वागत आहे लाईव्हमध्ये. अपॉइंटमेंट, यस. नमस्कार काशी दादा, बागुताई नमस्कार. सचिन दादा, श्री स्वामी समर्थ. स्फूर्ती चौक माहीत आहे का? हो, माहीत आहे की. चहा झाला का दादा तुमचा? हो, यस, चहा झालेला आहे. भाग्यश्री ताई नमस्कार. दीपाली ताई म्हणत आहे आणि 4 नंबर लाईक केलं, धन्यवाद. भाग्यश्री ताई, तुम्ही का बरं सापडत नाही मला? मिस्टर इंडियाचं घड्याळ आहे त्यांच्याकडे. काशी दादा नमस्कार, नमस्कार. सचिन दादा, कसे आहात आपण? दादा कुठे आहे तुम्ही? गोवा, गोवा, गोवा. मी सध्या गोव्यात आहे. भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई सापडले, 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 मला सापडले. हो का? झालं का चहा पाणी? हो, महादेव मंदिर समोर आपली बिल्डिंग आहे. होय काय? परवाच येऊन गेलो मी तिथं. महादेव बिल्डिंग, महादेव, हां, आपले ते आमदार खासदार राहत नाहीत का, शेखरजी इनामदार, तिथे येऊन गेलो मी. तुम्ही कुठे सापडत नाही ताई मला. शेखर इनामदारजी राहतात तिथे येऊन गेलो मी.
ऐ कुक्कू वाले बाबा. दीपाली ताई, तुमची लाईव्ह नसते का? तुमची लाईव्ह कधी भेटत नाही असं म्हणायचं आहे ताईला. राम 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 राम. 3 नंबर लाईक केले दादा, thank you. आलो की भेट घेऊन. नक्की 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 विजय दादा. लक्ष्मी मंदिर कुपवाड रोड माहिती आहे ना तुम्हाला? लक्ष्मी मंदिर चौकात आला की सद्गुरू मोबाईल शॉपिंग म्हणून आपलं शॉपचं दुकान आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार. हो का लाईव्ह नाही घेत तुम्ही? 3 नंबर लाईक केले भाऊ. Thank you thank you thank you. स्वातीताई thank you like केल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नाही नाही नाही. रामकृष्ण हरी. नमस्कार नमस्कार नमस्कार. भाग्यश्री ताई नमस्कार. मंडळी कसे आहात तुम्ही? नाईटबोर्ड म्हणतो लाईव्हवरील सर्व ताई दादांना नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला बोला बोला. माऊली माऊली माऊली. ओ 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 ओ. कुपवाडमध्ये पाण्याच्या टाकीजवळ पाहुणे आहेत. हो का? कुपवाड आपल्यापासून पुढं आहे, लक्ष्मी मंदिर कॉर्नर. आपण विश्रामबागवरून जिथं टर्न मारतो ना कुपवाडकडे, तिथं. नवीन नूतनी कोणी काय वाटी. Thank you supporting comment, thank you. On आहे दादा, चालेल. ओ ओ ओ ओ ओ ओ भागुताई thank you thank you thank you भागुताई, thank you thank you thank you. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. बोला बोला बोला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. दीपाताई हसत आहे. दीपाताई वर वर बघायचं सिम्बॉल टाक. मोठा चढ आहे का तिथं? हो हो, चढ आहे मोठा. हा समोर जो रोड दिसतो ना तो पूर्ण चढ आहे. म्हणजे तिकडं हे डोंगरावरून खाली आलो ना, पुढं समोर दिसतं का डोंगर, तिकडून खाली यावं लागतं. पोंड्यात तुम्हाला माहिती आहे, ह्या डोंगरावरून त्या डोंगरात जायचं, त्या डोंगरात थोडी घरं, ह्या डोंगरात थोडी घरं. नमस्कार नमस्कार नमस्कार. भाग्यश्रीताई हसायला काय झालं नाही, पण हसलं का ते रोबोट काहीतरी पाठवतो बघा. अय्यो शीतल अक्का, काशी दादा नमस्कार नमस्कार. हो नमस्कार. हा हो बघितलं. ठोकू चहा दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक केलं आहे, thank you. Bhagyashree ताई नमस्कार. मंडळी कसे आहात तुम्ही? लक्ष्मी मंदिर कॉर्नरला मोठा चढ आहे, तिथं दुकान आहे का? अरे हा, नाही नाही, तो चढ पुढं जातो, तो सुदगिरणी चढ म्हणतात त्याला. त्याच्या अलीकडेच जिथं आपण विश्रामबागवरून बरोबर लक्ष्मी मंदिर कॉर्नरला बरोबर मंदिर आहे ना, मंदिरापाशी वळतो, तिथंच बरोबर आपलं दुकान आहे. दादा बाय बाय, thank you. भागुताई thank you, support केल्याबद्दल धन्यवाद. विजय दादा नमस्कार.
दीपाली ताई, शीतलताई नमस्कार. दीपाली ताई, नाईट बोट शटअप म्हणा, शटअप, गप बसते ते. अहिल्यानगरला रोड गेला आहे का तिथे? अहिल्यानगरला नाही, चिन्मय पार्कला रोड गेला माहिती आहे का? चिन्मय पार्क विश्रामबागच्या आपल्या रेल्वे लाईनच्या पुलावरून आला, उतरला, खाली आला की बरोबर लक्ष्मी मंदिर आहे. नवीन सिग्नल केला आहे आता, आपल्या चौकात सिग्नल चालू झाला आहे. सिग्नलला आला की विश्रामबागकडून आल्यानंतर राईट घ्यायचा, राईट घेतल्या घेतल्या लगेच. आणि चिन्मय पार्कला मी राहिलाय. विलिंग्डनच्या मागे, बरोबर. तुम्ही या नुसता आणि माझ्या व्हिडिओला कुठल्याही कमेंट टाका, मी आलोय म्हणून. मीच येतो भेटायला खास. माझा नंबर पाठवतो लगेच तुम्हाला. शीतलताई लगेच बाय. बर ठीक आहे, हो हो चालेल. बोला बोला बोला. CC वाल्याने सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. <coughs> ऐक. बोला बोला बोला. कमेंट टाकल्या का काय?
बोला बोला बोला, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहात सर्वजण? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. मी आता इथं थोडा वेळ मोबाईल ठेवतो. कमेंट अडकल्या का काय? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. बोला बोला बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला फटाफट. कसे आहात सर्वजण कमेंट करून सांगा नक्की.
8 number like done, thank you.